कल्याणमध्ये मुदतबाह्य म्हणजेच एक्सपायरी डेट उलटलेल्या बियर पिल्याने एका तरुणाची तब्येत खालावल्याची धक्कादायक घटना समोर आली. अजय म्हात्रे असं या तरुणाचं नाव असून सध्या त्यांच्यावर केडीएमसीच्या रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. कल्याण पश्चिमेतील गौरीपाडा परिसरात राहणारे अजय म्हात्रे यांनी सोमवारी रात्री प्रेम ऑटो परिसरातील रिअल बियर शॉपमधून दोन बियरच्या बाटल्या खरेदी केल्या. घरी जाऊन त्यांनी बियरचे सेवन केले, पण त्यानंतर त्यांची प्रकृती अचानक बिघडली. कुटुंबियांनी तात्काळ त्यांना रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. अजय म्हात्रे यांची तब्येत खालावल्यानंतर त्यांच्या काही मित्रांनी रिअल बियर शॉपमध्ये जाऊन चौकशी केली. त्यावेळी त्यांना काही बाटल्या एक्सपायरी डेटच्या असल्याचं आढळून आलं. याबाबत त्यांनी तात्काळ महात्मा फुले चौक पोलिसांना माहिती दिली. यानंतर पोलिसांनी राज्य उत्पादन शुल्क विभागाला याची माहिती दिली. मंगळवारी सकाळी उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी रिअल बिअर शॉपवर छापा टाकून तपासणी केली आणि एक्सपायरी झालेल्या बिअरच्या बाटल्यांचा साठा जप्त केला. सध्या विभागाकडून पुढील चौकशी सुरू आहे. मुदतबाह्य बिअर विक्री करणाऱ्या दुकानदारांवर कोणती कारवाई होणार आणि अजय म्हात्रे यांच्या प्रकृतीची स्थिती कशी आहे याकडे आता सर्वांचे लक्ष लागले. The police news bureau, Kalyan.